नमस्कार, आपले BULDANA SAMACHARमध्ये स्वागत आहे. जळगाव जामोद शहरातील घटनेने जिल्ह्यात खळबळ. आरोपी शिक्षक किशोर पाटील यास पोलिसांनी केली अटक. सविस्तर वृत्त. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात एका खाजगी शिकवणी घेणाऱ्या शिक्षकाकडून अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. किशोर पाटील असे आरोपी शिक्षकाचे नाव असून शिकवणीला आलेल्या अल्पवयीन मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श करून नराधम शिक्षकाने विनयभंग केला आहे. या प्रकरणी पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलिसात आरोपी किशोर पाटील विरोधात विनयभंग तसे पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपी शिक्षकास अटक करण्यात आली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बुलढाणा जिल्ह्यात महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे खाजगी शिकवणी वर्गातील विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला काल संध्याकाळी प्राप्त झाली होती. पोलिसांनी तात्काळ त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून नमूद खाजगी शिक्षकास अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.